नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्या देशाचा विचार केला तर खरंच अल्पसंख्य कोण आहे? तर अल्पसंख्याक कुणाला म्हणावं? तर अल्पसंख्येची व्याख्या काय? आता उदाहरणार्थ मुस्लिम समाज जो म्हणतो की आम्ही अल्पसंख्य आहोत, अल्पसंख्य आहोत, आणि राजकारणी असतात ते याला भरीच पाडत असतात की हो हे अल्पसंख्य आहे, हा अल्पसंख्य अन्याय आहे. अरे वीस बावीस कोटी असणारा समूह समाज हा अल्पसंख्य कसा असू शकतो? आणि त्यांच्या मनामध्ये हा न्यूनगंड का असावा? मुस्लिम बांधवांच्या मनामध्ये तुम्ही जर वीस कोटी म्हणजे कुठल्याही एक दोन राष्ट्र सोडली, एक इंडोनेशिया, पाकिस्तान, तर कोणत्याही राष्ट्रामध्ये जगातल्या दोनशे राष्ट्रांपैकी मध्ये वीस बावीस कोटी मुस्लिम मुसलमान कोणत्याही देशामध्ये नाही. एवढ्या संख्येने असणारे मुस्लिम बांधव ह्या अल्पसंख्य कसे? आणि अल्पसंख्य आम्ही आहोत, आमच्यावर अन्याय होतो, त्यामुळे आमच्यावर अन्याय होतो, म्हणजे मूळ कारण काय तर आम्ही अल्पसंख्य आहोत. तर अल्प असं त्यांचं ओरड कायम असते. तर मूळ म्हणजे अल्पसंख्य आहोत अशी त्यांची ओरड असते. तर अल्पसंख्य ते आहेत, खरंच आहेत का? ते अल्प अल्पसंख्य कसे ठरतात? वीस बावीस कोटी असलेला लोकस लोकसमूह हा अल्पसंख्य ठरू शकत नाही. तेव्हा हा त्यांच्या झालेला न्यूनगंड आहे तो त्यांनी खरं तर सोडून द्यावा आणि समाजाच्या, राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आहे त्यांनी स्वतःला झोकून द्यावं, प्रवाहासोबत जावं, अन्य समाजाच्या समाजासोबत जावं, नवीनतेचा नाविन्याचा ध्यास धरावा, आधुनिकतेचा स्वीकार करावा, आधुनिक दृष्टिकोन स्वीकारावा. नव्या गोष्टी ज्या आहेत काही त्या सोडून द्याव्यात. त्यात अंधश्रद्धा असतील, रूढी असतील, काही गोष्टी असतील त्या सोडून द्यावा, नवीनतेचा स्वीकार करावा, अन्य समाजांकडे बघावं. आता खरं सांगायचं तर कोण अल्पसंख्य आहे? तर अगदी खरं सांगायचं तर पारसी समाज, जो फक्त पंचवीस सव्वीस लाख आहे आणि अखंड जगात पंचवीस सव्वीस लाख लोकसंख्या आहे, तो खरा अल्पसंख्य समाज आहे. दुसरं आपलं म्हटलं तर जैन समाज. जैन समाजाची लोकसंख्या फक्त पंचेचाळीस सेहेचाळीस लाख आहे, पन्नास लाखही पुरेशी नाही. मग खरं तर जैन समाजाने आणि पारसी समाजाने ओरड केली पाहिजे की आम्ही अल्पसंख्य आहोत, आम्ही अल्पसंख्य आहोत. त्यानंतर शीख समाज येतो की याची लोकसंख्या पावणे दोन दोन कोटी आहे, त्यांनी ओरड केली पाहिजे. हे जगामध्ये दोन कोटीपेक्षा जास्त शीख नाही आहेत. मग असं असताना हे कोण ओरड करत नाहीत, हे कोण रस्त्यावर येत नाही आहेत, ह्यांच्यामध्ये ही भावना नाही आहे ना पारसी समाजात भावना, ना अशी भावना जैन समाजामध्ये की आम्ही अल्पसंख्य आहोत. कधीतरी जैन समाज रस्त्यावर आला आहे का? कोणत्या गोष्टीसाठी जैन समाज रस्त्यावर येतो का? नाही, त्यांचा त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास आहे.
त्यांच्या श्रमावर विश्वास आहे, त्यांच्या चिकाटीवर विश्वास, त्यांच्या बुद्धिमत्तेवर विश्वास आहे. म्हणजे जैन समाज असेल किंवा पारसी समाज असेल, यांच्या मनात आपण अल्पसंख्य समाज आहोत अशी भावना कधीच आलेली नाही. हा न्यूनगंड नाही आणि न्यूनगंडातून ही भावना येते, ही एक मानसिकता आहे. तेव्हा ही मानसिकता मुस्लिम समाजाने, मुस्लिम समाजातील धुरीणांनी सोडून द्यावी आणि मुस्लिम समाजाचं नेतृत्व आहे त्यांनी आपल्या समाजातल्या सामान्य माणसावर, नागरिकावर हे बिंबवावं की आपण अल्पसंख्य नाही. ह्या पहिली गोष्ट मनातून गोष्ट काढून टाका, न्यूनगंड तो काढून टाका की आपण अल्पसंख्य आहोत, आपण अल्पसंख्य आहोत. हो, जगभरात एकूण एकशे ऐंशी कोटी मुस्लिम बांधव आहेत जगामध्ये. एक नंबर ख्रिश्चन धर्म आहे, दुसरे मुस्लिम बांधव आहेत, त्यांची लोकसंख्या एकशे ऐंशी कोटीपेक्षा जास्त आहे. मग असं असताना तुम्ही अल्पसंख्य का स्वतःला मानता? मग जैन समाजाने आणि पारसी समाजाने, शीख समाजाने किंवा अन्यही काही त्याच्यापेक्षाही कमी समाज आहेत काही, त्यांनी काय करावं? ते बिचारे कधी ओरड करत नाहीत, कधी ओरड करत नाहीत, रस्त्यावर आलेले नाहीत आम्ही अल्पसंख्य आहोत, आम्ही अल्पसंख्य आहोत. त्यामुळे ही भावनाच सोडून द्यावी. हा न्यूनगंड आहे, ही एक मानसिकता आहे. अशा मानसिकतेने समाज हा पुढे जाणार नाही आहे. पुढं जायचं असेल तर आधुनिकतेचा स्वीकार करावा लागेल, नवीनतेचा स्वीकार करावा लागेल, सामान्य माणसामध्ये आत्मविश्वास निर्माण करावा लागेल आणि हा न्यूनगंड आहे की न्यूनगंड जो आहे तो सोडून द्यावा लागेल. मंडळी, आपल्याला याच्यावर काय वाटतं? आपण जरूर ऐकू द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.